नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काय पाहत होतो? विसंगत पद शोधा, वर्ग आठवा, पाच किंवा सहा मार्काला आहे. तर चला आपण आता काय करणार आहेत, मार्क कुठे गेला? हा आहे. तर आपण काय करणार आहे आता, विसंगत पद शोधणार आहे. और शोधणार आहे म्हणजे काढणार आहे. कसं आता बघा, एक दोन तीन चार, तीन सारखे आणि एक वेगळा. आता भले एवढ्या संख्या जर आल्या तर मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, वर्ग आणि काय घन, डोक्यात पहिलं वर्ग आणि घन लक्षात राहू द्यायचं. आता कोणत्या वर्गापासून घनाच्या जवळ आहे का? नाही. अरे लक्षात तुम्ही उदाहरण करायचं मग लक्षात येईल नाही तर मग काय करायचं, यांची बेरीज करा. मग सहा प्लस नऊ प्लस दोन प्लस एक की झाले नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि दोन सतरा आणि एक अठरा. ओके, याची बघा सहा प्लस पाच प्लस एक की झाली बारा. ओके, पाच प्लस सात प्लस एक की झाले तेरा. ओके, सहा प्लस सात प्लस चार प्लस एक की झाले सात आणि सात तेरा, तेरा आणि चार सतरा आणि एक अठरा. आता तुम्ही जर लक्ष देता मुला मुलांनो तर इथं अठरा, इथं बारा आणि इथं अठरा ह्या समसंख्या अठरा बारा अठरा आणि जी तेरा ही काय विषम संख्या आहे. कोणती विषम संख्या म्हणजे आपलं उत्तर काय मुलांनो तीन, कारण एक दोन चार समसंख्येत आणि तिसरी काय विषम संख्या. ओके, आता चला दुसऱ्या उदाहरणाकडे, एकशे एक, चारशे सोळा, दोनशे आठ, तीनशे सत्तावीस. आता बघा तुम्ही जर निहाळून पाहिलं तर पहिलं डोक्यात वर्ग घन ठेवायचे. आता लक्षात घ्या मुलांना, तुम्ही जर निहाळून जर पाहिलं बरं हे जर नाहीच का आलं तुम्हाला, हे बघा हे हे कळतं बघा, चारचा वर्ग सोळा, त्याच्यानंतर अं, त्याच्यानंतर दोनचा आठ आहे, दोनचा घन किती होतो मुलांनो आठ, इथं तीन आहे, मग तीनचा घन किती मुलांनो सत्तावीस, आणि इथं एक शून्य एक आहे, मग एकचा घन किती मुलांनो एक, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, पण इथं चारचा काय आहे वर्ग सोळा, म्हणजे विसंगत काय आपलं दुसरं काय आहे विसंगत दुसरं. आलं का लक्षात? तुम्ही बघा मुलांनो, आपण आताच काय पाहिलं, दोन उदाहरण पाहिले विसंगत याचं दुसरं. आता बघा तिसरं गणित. आता हे असं आल्याच्या नंतर काय करायचं, ह्या संख्येचे ह्या संख्येचा गुणाकार करायचा, म्हणजे काय पंचवीस एक पंचवीस प्लस हे वरचे अकरा किती झाले छत्तीस. हे तुम्हाला पाचवी नऊ देईल असे गणित येतं बघा, अपूर्णांक दशांश अपूर्णांक, मग बघा पंचवीस एक पंचवीस वरचा अकरा, पंचवीस आणि अकरा छत्तीस, मग बघा छत्तीस एका छत्तीस प्लस तेरा किती झाले एकोणपन्नास. त्याच्यानंतर बघा सोळा पंचे ऐंशी प्लस तीन दशाला किती झाले त्र्याऐंशी. आणि इथं पंचवीस मुलांना, मग पंचवीसचा पाढा जर आपण पंचवीस पर्यंत पण लावला तर पंचवीस पाच एकशे पंचवीस प्लस एकोणावीस किती झाले मुलांना एकशे चौवेचाळीस. आता तुम्ही जर लक्ष दिलं असेल मुलांना तर बघा इथं छत्तीस एकोणपन्नास आणि एकशे चौवेचाळीस म्हणजे सहाचा वर्ग आहे, हे सातचा वर्ग आहे आणि हा बाराचा वर्ग आहे, पण त्र्याऐंशी हा कशाचाच वर्ग नाही, म्हणजे विसंगत काय आलं तिसरं. चला चौथं, चौथं काय? एकशे तेहतीस, दोनशे अठ्ठावीस, शहात्तर, एकशे एक्याऐंशी. मग तुम्हाला तीन अंक, तीन अंक, तीन अंक आणि तिसरा दोन अंक म्हणून विसंगत आहे, अजिबात नाही. मग तुम्ही जर फोकसने जर दिलं तर आपल्याला आधी एकशे तेहतीस आणि शहात्तर ला बघा, म्हणजे असे जर गणित आले तर त्या संख्येला भाग पण द्यायचा बरं काय. मग बघा एकोणीस एक एकोणीस एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस चौक एकशे एकोणीस चौक एकशे शा सॉरी एकोणीस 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 दोन अडोतीस, एकोणीस त्रिक शहात्तर, एकोणीस चौक एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि एकोणीस चौक शहात्तर. मग आता बघा या दोन संख्येला एकोणीस भाग गेला. मग आता ह्या संख्येला बघू, एकोणीस एक एकोणीस, मग एकोणीस किती उरले तीन, एकोणीस तीन वीस एकवीस बावीस, मग किती किती झाले तयार अडोतीस. मग पुन्हा एकोणीस दोन्ही अडोतीस, म्हणजे पहिलं दुसरं आणि तिसरं या तिन्ही संख्येला काय एकोणीस भाग गेला, पण एकशे एक्याऐंशी ला एकोणीस भाग जात नाही, म्हणजे काय चौथं काय येईल मुलांना आपलं विसंगत. अशा प्रकारे आताच्या व्हिडिओमध्ये आपण हे चार गणित समजून सांगितले. आता पुन्हा पुढच्या गणित लगेच घेऊ आपण. ओके.